नमस्कार, मी रागिनी चेडे, रंग अंतरंगातले या साहित्यिक मंचावर आपले मनपूर्वक स्वागत करते. जग बदलण्याची सुरुवात स्वतःपासून होते, पण या बदलाच्या वाटचालीत दिशा दाखवणारा एक प्रकाश असतो, तो म्हणजे विवेकाचा दीप. आज आपण ज्या जगात जगतो तिथे चकाकत्या गोष्टींमागे धावताना आपणच आपले अंतरंग हरवून बसतो. अशा काळात विवेक जागवणं, तो उजळवणं ही एक मोठी सामाजिक जबाबदारी आहे. याच संदर्भात आज आपण सादर करतो आहोत लेखक यशवंत पाटणे यांच्या सुंदर जगण्यासाठी या प्रेरणादायी पुस्तकातील अंतर्मुख करणारा लेख. चला तर मग आपणही आपल्या अंतरंगातील दीप उजळूयात, विचारातून, जाणीवातून आणि आपल्या कृतीतून. विवेकदीप उजळूया. आपली भारतीय संस्कृती आपल्याला संदेश देते, तमसोर्मा ज्योतिर्गमय. अंधारातून प्रकाशाकडे जाणे म्हणजे अज्ञानातून ज्ञानाकडे जाणे, अविवेकापासून विवेकाकडे जाणे. हे विवेकाकडे जाणे म्हणजेच स्वतःचं आनंदी विश्व उभारणे. आपण म्हणाल, तसा सर्वसुखी असा कोण आहे? पण प्राप्त परिस्थितीत सुख शोधता येते, आनंदी होता येते. कविवर्य कुसुमाग्रज म्हणतात, या बसा, रडणं तर नेहमीचंच, थोडं तरी हसा. अंधाराचा आसरा थोडा वेळ विसरा, काळजामध्ये जपा उजेडाचा वसा. दिवाळीच्या निमित्ताने हा उजेडाचा वसा जपला जातो. उत्सव, सण हे मानवी संस्कृतीचे अविभाज्य भाग आहेत. ते मानवी जीवनात चैतन्य निर्माण करतात. पहा ना, सभोवती कसं चैतन्यमय वातावरण असतं. घराघरात धांदल उडालेली असते. मग ती अभंग्य स्नानाची असेल, गोडधोड पक्वान्नासाठी असेल वा पहिला फटाकडा उडवण्यासाठी आपल्या लेकरांची असेल, बहुरायाच्या भेटीची असेल, दारासमोर झळकणारी सुंदर रांगोळी, घरात दरवळणारा मंद सुवास, घरावर लटकणारा आकाशदिवा. घर म्हणजे कसं मांगल्याचं मंदिर झाले. मंडळी, अशा या मांगल्याची प्रसन्न पहाट मनाच्या गाभाऱ्यात उजळायची असेल तर तिथे सद्विचारांचे धूप आणि विवेकाचे दीप उजळले पाहिजेत.
उजेडाचे घास आणि ईश्वराचे श्वास ज्यांच्या ओवीत सामावले आहेत ते संत ज्ञानदेव सांगतात, मी अविवेकाची काजळी फेडूनी विवेकदीप उजळी, ते योगिया पाहे दिवाळी निरंतर. अविवेकाची अविचाराची काजळी दूर केली तरच आयुष्यात निरंतर अशी दिवाळी उजाडेल. यासाठी गरज आहे स्वयंसंस्काराची, मांगल्याच्या उपासनेची, अविचारांच्या उच्चाटनांची. यातूनच मग घडतं जीवनाचं सुंदर लेणं. एका शिल्पकाराने सुबक रेखीव अशी काही देवदेवतांची मूर्ती घडविल्या. कलावंतच तो. एकाने त्याला प्रश्न विचारला, एवढे सुंदर शिल्प घडवलेस तरी कसे? शिल्पकार म्हणाला, मी काय केलं? अरे, दगडातून देव घडविलास, पाषाणातून परमेश्वर घडविलास आणि मी काय केलं असं कसं विचारतोस? शिल्पकाराने नम्रपणे उत्तर दिलं, मी एकच गोष्ट केली. दगडातला नको असलेला भाग माझ्याकडच्या छन्नीने काढून टाकला. मूर्ती तर त्या दगडातच होती. माणसांचं घडणं यापेक्षा काय वेगळं असतं? नको असलेला विकारांचा, वाईट गोष्टींचा भाग काढून टाकला की आपल्यातूनही मांगल्याची मूर्ती घडू शकते. पण इथं काही वेळा असंही घडतं, कोणी मानवतावादी शिल्पकार आपल्यातील नको असलेला भाग विचारांच्या छन्नीने काढायचा प्रयत्न करतो, पण आपण असे बिलंदर नको तो भागच असा घट्ट पकडून ठेवतो की त्याची छिन्नी तुटेल, पण भाग काय सोडतो. मग सांगा, कशी घडणार मूर्ती? आपल्यातूनच आपण सुंदर घडण्यासाठी अंतरंगातल्या कुरूपतेवर प्रहार केला पाहिजे. असं म्हणतात, मनात विकार दाटला की दानव आणि सद्विचार असला की मानव. अहो, माणसांची रंगरूपं तरी किती विविध. ती टिपली आहेत डॉक्टर निर्मलकुमार फडकुले यांनी एका ग्रंथात. माणूस एक चमत्कारिक आणि गुंतागुंतीचा विषय. भित्रा आणि नेभळा माणूसच, शूर तेजस्वी असाही माणूसच. आपल्या मरणापूर्वी अनंत मरणे मरतो तो माणूस आणि काही वेळा मरून देखील मरत नाही, माणसावर मात करतो तोही माणूस.
रूढी आणि संकेत यांचे दोरखंड गळ्यात घालून घातलेला हा माणूस कोठेतरी खेचला जातो, भरकटत जातो. पण हाच माणूस आपल्या संहारक हातांनी हे चिवट दोर सपासप कापून टाकतो, मुक्त होतो, विजयाची आरोळी ठोकतो आणि नव्या संस्कृतीचा निर्माता होतो. हाच माणूस माथ्यावरच्या अथांग आभाळाकडे पाहत पंखांची उघडझाप करता करता एक दिवस गरुड झेप घेतो. असे हे सुंदर माणूसपण प्राप्त होण्यासाठी तर टाकीचे घाव सोसावे लागतात. एकदा का सुंदरपण प्राप्त झाले की आपलं जगणं दुसऱ्याला सुसह्य होतं आणि दुसऱ्याचं दुःख आपल्याला असह्य होतं. या औदार्यातूनच आपल्यातल्या माधुर्याची प्रचिती येते. यासाठी संकल्प करायचा असतो तो विवेकदीप उजळविण्याचा, प्रकाशमंत्र जपण्याचा. लेख संपला आहे, पण विचार सुरू झालाय. विवेकाचा दीप प्रत्येकाच्या अंतरात उजळवण्याचा. हा दीप म्हणजे केवळ बुद्धीचा नव्हे, तर संवेदनशीलतेचा, जबाबदारीचा आणि माणुसकीचा प्रकाश आहे. जोपर्यंत पेटवत राहू, तेवत ठेवू, तोपर्यंत आपलं आयुष्य सुंदर आणि समाजही उजळत जाईल. पुन्हा भेटूच रंग अंतरंगातले या साहित्यिक प्रवासात आणखी एका तेजस्वी विचारासह. तोपर्यंत विवेक जागा ठेवा, दीप उजळत ठेवा. धन्यवाद. तुम्ही रंग अंतरंगातले या साहित्यिक चॅनलला ज्या प्रेमाने आणि प्रतिसादाने साथ देत आहात त्याबद्दल तुमचे मनपूर्वक आभार.